नमस्कार. आज राज्यासह देशात पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार नव्याने सक्रिय होणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे हवामानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. यामुळे देशात विविध ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पर्वतीय भागात वादळी वाऱ्यासह जोरदार बर्फवृष्टी होण्याचाही अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. वायव्य भारत आणि पश्चिम हिमालयीन प्रदेशात पावसाची हजेरी पाहायला मिळण्याचा अंदाज I am डीने वर्तवलाय. आज मैदानी भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील, तर ईशान्य भारतात पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा पाऊस हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काल रात्री उशिरा पुणे शहरासह अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली होती. अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात काही काळासाठी थोडासा गारवा निर्माण होऊन नागरिकांची उकाड्यापासून थोडा वेळासाठी सुटका झाली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.